आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
घाटनांद्रे येथे जमिनीच्या वादातून एकावर तलवार व हातोडीने हल्ला, कार पेटविली. वादविवादातून बत्तीस लाख रुपयांची चारचाकी गाडी पेटवली. पवनचक्की कंपनीकडून विकत घेतलेल्या जमिनीच्या वादविवादातून घाटनांद्रे तालुका कवठे महांकाळ येथे एकाला तलवार व हातोड्याने मारून गंभीर जखमी केले. घरासमोर लावलेली बत्तीस लाख रुपये किमतीची चारचाकी पेटवून दुसरी चारचाकीची मोडतोड केली. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात राहुल भगवान करचे व भगवान सुखदेव करचे दोघेही राहणार पाचेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर व त्यांच्यासह दोन अनोळखी इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद अभिजित बाळासाहेब शिंदे, राहणार घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. घाटनांद्रे येथे अभिजित बाळासाहेब शिंदे राहण्यास आहेत. यातील राहुल करचे व भगवान करचे यांच्यासह दोन अनोळखी इसमांनी त्यांची सर्जन रिलायटेज पुणे या पवनचक्की कंपनीला विकलेली जमीन अभिजित शिंदे यांनी खरेदी केल्याचा राग मनात धरून राहुल करचे याने अभिजित शिंदे यांना तू कुणाची जमीन घेतोय, तुला जास्त मस्ती आली आहे काय, तुला जिवंत ठेवत नाही अशी धमकी देऊन अभिजित शिंदे यांच्यावर तलवारीने वार केल्याने अभिजित शिंदे यांच्या डाव्या हाताच्या अंगठ्याजवळ मारले व भगवान करचे याने हातोड्याने उजव्या मांडीवर मारून गंभीर जखमी केले. त्यांच्यासोबत आलेल्या दोन अनोळखी इसमांनी पोटात व पाठीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. राहुल करचे व भगवान करचे यांनी अभिजित शिंदे यांच्या घरासमोर लावलेली चार चाकी फोर्ड इंडिगो कार पेटवून क्रमांक M H ten D S अडतीस तेरा यावर पेट्रोल ओतून ती जाळून बत्तीस लाख रुपयांचे नुकसान केले. तसेच या गाडीतील रोख रक्कम आठ लाख त्र्याहत्तर हजार रुपये जळून खाक झाले. त्यावेळी घरासमोर लावलेली दुसरी फोर व्हीलर टाटा इंडिका गाडी क्रमांक एम एच बारा एन बी पन्नास एकवीस या गाडीची तोडफोड करून अंदाजे पन्नास हजार रुपयांचे नुकसान केले आहे. असे एकूण मिळून एक्केचाळीस लाख तेवीस हजार रुपयांचे नुकसान केल्याप्रकरणी पाचेगाव तालुका सांगोला येथील राहुल करचे व भगवान करचे यांच्यासह अनोळखी दोन इसमांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.